एक्सपोर्ट व्यवसायामध्ये आर सी एम सी म्हणजे काय? इंडियन गव्हर्नमेंटने एक्सपोर्टला प्रमोट करण्यासाठी, एक्सपोर्टला प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे ई पी सीज म्हणजेच एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल्स बनवले आहेत. जेव्हा तुम्ही या ई पी सीची मेंबरशिप घेतात, तर या मेंबरशिपच्या सर्टिफिकेटला म्हणतात रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट, म्हणजेच आर सी एम सी. तुम्हाला तुमच्या प्रोडक्टनुसार आर सी एम सी घ्यावी लागते. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं प्रोडक्ट ॲग्रिकल्चर गुड्स असेल तर तुम्हाला ॲपेडाची आर सी एम सी घ्यावी लागणार आहे. जर तुमचं इंजिनिअरिंग गुड्स प्रोडक्ट असेल तर तुम्हाला ई ई पी सी यांची आर सी एम सी घ्यावी लागणार आहे. या आर सी एम सीचे काय फायदे आहेत? तर तुम्हाला बरेचसे गव्हर्नमेंटचे बेनिफिट्स मिळतात. ई पी सीज वेगवेगळ्या देशांमध्ये ट्रेड फेअर, एक्झिबिशन ऑर्गनाईज करते. इथे तुम्ही सबसिडाईज रेटमध्ये पार्टिसिपेट करू शकता. E P Cs buyer seller meet organise करतात. इथे तुम्ही पार्टिसिपेट करून बायर मिळवू शकता. ई पी सीज तुम्हाला बायरचा डेटासुद्धा देतात. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला गव्हर्नमेंटचे इन्सेंटिव्ह मिळवायचे असतील तर तुमच्याकडे आर सी एम सी असणं गरजेचं आहे.